शिरूर मतदारसंघात अजित पवारांनी कोल्हेंवर जोरदार हल्लाबोल केलेला आहे. राजबिंडा दिसतो, मिशीवर ताव मारतो असं म्हणत बटन दाबता, मात्र राजकारण हा कोल्हेंचा पिंड नाही. सेलिब्रिटींना तिकीट देणं ही आमची चूक होती, असं अजित पवारांनी शिरूरच्या सभेत म्हटलेलं आहे. तर अजित पवारांनी जी उदाहरणं दिली त्यापैकी एकाही सेलिब्रिटी खासदाराला संसद रत्न पुरस्कार मिळालेला नाही, असं उत्तर अमोल कोल्हेंनी दिलंय.
खरं त्यांचा राजकारण हा पिंडच नाहीये. आम्ही राजकारणी लोक काय करतो, एखादा उमेदवार आम्हाला पराभूत करता येत नसेल तर मग सेलिब्रिटी काढायची. खोटं नाही सांगत, तुम्ही देशात बघा, आता काही ठिकाणी हेमा मालिनी उभे राहतात, राहतात की नाही, निवडून येतात. काही ठिकाणी सनी देओल उभा राहतो, धर्मेंद्र उभा राहतो, गोविंदा उभा राहतो. काय ह्यांचा राजकारणाशी संबंध आहे? राजेश खन्ना, शत्रुघ्न सिन्हा, किती नावं देऊ? थोडे दिवस आपल्याला पण नवीन माणूस आला, ह्याला चांगला दिसायला विसायला पिळबिळ मिशावर मारला की काय दिसतंय राजबिंडा गडी, आणि ते आपण देतो, बटणं दाबतो. त्याच्यात आमच्याही चुका आहेत.
एक गोष्ट दादांच्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो की आपण ज्या सर्वांची उदाहरणं दिली यातील एकाही सेलिब्रिटी झालेल्या खासदाराला संसदरत्न पुरस्कार मिळाल्याचं माझ्या ऐकिवात नाही. आणि शिरूर लोकसभा मतदारसंघातील मायबाप जनतेच्या आशीर्वादानं त्यांचे प्रश्न हिरिरीनं मांडत असताना पहिल्याच टर्ममध्ये तब्बल 3 वेळा संसदरत्न पुरस्कार हा मला मिळालेला आहे. राहता राहिला प्रश्न, मी राजीनामा देण्याचं आपल्याकडे बोलून दाखवलं असं आपण वारंवार सांगतात, परंतु जर मी राजीनामाच द्यायच्या विचारात होतो तर मी संसदेत अनुपस्थित होतो का? मी संसदेत बोलणं सोडून दिलं होतं का? मी संसदेत प्रश्न मांडणं सोडून दिलं होतं का?